नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषीदर्शन या आपल्या कार्यक्रमात सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये शेतीपूरक उपजीविका म्हणून पशुधनाचा मोठा वाटा आहे. त्यांचं योग्य संगोपन केलं, त्यांची काळजी घेतली तर त्यांच्यापासून उत्पन्नाचा स्रोत हा उत्तम प्रकारे मिळू शकतो. पण जसं आपण बघतोय की भारतीय हवामानातली वाढती उष्णता, बदलतं वातावरण याचा कुठेतरी वाईट परिणाम हा पशुधनावर होताना दिसतोय. जसं त्यांचं दूध उत्पादन क्षमता कमी होताना दिसतीये, प्रजनन क्षमता असेल, एकंदरीत त्यांचं जे आरोग्य स्थिती आहे ती आपल्याला त्याच्यावर वाईट परिणाम होताना दिसतोय. मग अशा वेळेला काय उपाय योजना केली पाहिजे, नेमकं काय केलं पाहिजे जेणेकरून उष्णतेचा ताण पशुधनावरचा कमी होईल, त्यांची रोगप्रतिकारक क्षमता वाढेल, त्यांचं एकूणच आरोग्य सुधारेल. आणि त्याच अनुषंगानं आजचा आपला विषय आहे पशुधनातील उष्णतेचा ताण, लक्षणे आणि उपाययोजना. ह्याच विषयावर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत डॉक्टर मत्स्यगंधा किशनराव पाटील मॅडम. ह्या लातूर जिल्ह्यातल्या उदगीर इथं पशुविज्ञान आणि पशुवैद्यक महाविद्यालयातल्या पशु औषधे आणि विषशास्त्र या विभागाच्या विभाग प्रमुख आहेत आणि सहयोगी प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. मॅडम नमस्कार, कृषीदर्शन कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत.
नमस्ते मॅडम, नमस्कार सर्व प्रेक्षकांना माझा.
उष्णतेचा ताण पशुधनावरचा म्हणजे नेमकं काय आणि त्याची कोणती लक्षणं दिसून येतात?
आता उष्णतेचा ताण म्हटल्यानंतर आपण सध्या इंग्लिशमध्ये म्हणतो हीट स्ट्रेस, हा जास्त पॉप्युलर झालेला आहे. तर हा जो आहे, जेव्हा अतिउष्णता किंवा अति तापमान जेव्हा वाढलेलं असतं तर त्यावेळेला पशुधन त्याच्या शरीरातील जे तापमान आहे ते नियंत्रित करण्यास त्याला अडचण निर्माण होते आणि त्याच्या शरीरावरती ताण पडतो. तर अशा वेळेला आपण त्याला उष्णतेचा ताण असं आपण संबोधलं जातं. तर यामध्ये प्रामुख्याने जी लक्षणे दिसतात तर त्यामध्ये शरीराचे तापमान त्याच्या वाढते, हृदयाचे ठोके वाढतात, त्याच्या श्वसनाचा वेग वाढतो, तो धापा टाकतो आणि त्याला पोटात त्याच्या दुखत असते, पाय झाडते, उठबस करते, जे पशुधन आहे आपले चारा खाणे बंद करते किंवा कमी पण करते. आणि तसंच त्याच्यामध्ये गाभण जर पशुधन आपलं असेल तर याच्यामध्ये गर्भपातसुद्धा दिसून येतो. आणि याच्यामध्येच आहे की जेव्हा तापमान वाढलेलं आहे, पशुधन जास्त करून पाण्याच्या स्रोताकडे जाण्याचा प्रयत्न करतं, पाणी अंगावर घेण्याचा प्रयत्न करतं किंवा आपण जर पाहिलं असेल की म्हशी ज्या आहेत सहसा करून पाण्यामध्ये जाऊन बसतात. तर हे सर्व लक्षणं जी आहेत आपल्याला याच्यामध्ये दिसून येतात मॅडम.
अशी काही लक्षणं आहेत का जी वरकरणी दिसत नाहीत पण त्याचा विपरीत परिणाम पशुधनावर होत असतो.
थोड्या थोड्या प्रमाणामध्ये ते शांतपणे त्याच्या शरीरामध्ये त्या घडामोडी होत असतात. जसं की आता भूक त्याची मंदावलेली आहे, याच्यामध्ये त्याच्यात जेव्हा ताण जास्त पडलेला आहे त्याची पचनक्रिया मंदावते. पचनक्रिया मंदावल्यानंतर जे काही पोषण तत्वे आहेत ते योग्य पद्धतीने शरीरामध्ये शोषली जात नाही, त्याच्यामुळे त्याची वजनावरती त्याचा दुष्परिणाम होतो, त्याच्या वाढीवरती त्याचा दुष्परिणाम होतो. त्याचप्रमाणे त्याच्या जी दूध उत्पादनाची घट होते याच्यामध्ये दिसून येते हळूवारपणे आपल्याला, त्याची प्रजनन क्षमता जी आहे तीसुद्धा याच्यामध्ये कमी होते. तसंच आम्लधर्मीय अपचन हे जे होतं हे उष्णतेच्या ताणामुळे झालेलं असतं. तसंच याच्यामध्ये आपल्याला काही पशुधनामध्ये की लंगडण्याचीसुद्धा लक्षणं जी आहेत ते याच्यामध्ये दिसून आलेली आहेत.
जे दूध देणारी जनावरं आहेत तर त्यांच्या दूध उत्पादनावर आणि त्यांच्या प्रजनन क्षमतेवर कसा परिणाम होतो?
की जसं यांची भूक मंदावलेली आहे, आता भूक मंदावली म्हटल्यानंतर त्यांचं खाणं जे आहे, चारा खाण्याचे जे आहे ते कमी प्रमाणात गेलं, त्याच्यामुळे त्यांचे पोषण तत्व जे आहे ते कमी प्रमाणात शोषलं गेलं आणि पोषण तत्व जर कमी असेल तर दूध उत्पन्नावरती घट होतो, नंबर 1. नंबर 2 जे आहे की याच्यामध्ये तो त्याच्या शरीराचे ते तापमान आहे तो नियंत्रित करण्याचा तो प्रयत्न करत असतो, त्यासाठी त्याच्या शरीरात जे काही ऊर्जा आहे ती तिथे वापरली जाते, त्याच्यामुळे इनडायरेक्टली त्याच्या शरीरावरती काय होतं की फार दाब पडला जातो आणि दूध उत्पादनावरती कमी प्रमाणात येतं. संप्रेरके ज्याला आपण हार्मोन्स म्हणतो, तर संप्रेरकेसुद्धा याच्यामध्ये सुद्धा घडामोडी होतात.
बरोबर.
दूध उत्पादनासाठी आपल्याला प्रोलॅक्टिन नावाचा हार्मोन्स जे आहे संप्रेरके, तर याचा जे आहे स्रावणाची जी क्रिया आहे ती कमी होते, त्याच्यामुळे दूध उत्पादनामध्ये कमीपणा दिसून येतो. आता हे झालं दूध उत्पादनाच्या बाबतीमध्ये. दुसरं आहे प्रजनन क्षमता.
प्रजनन क्षमता.
तर प्रजनन क्षमता म्हणला म्हणला आपल्या डोळ्यासमोर येतात हार्मोन्स, की याच्यामध्ये संप्रेरक आहे, मग संप्रेरकावरती परिणाम होतो, तो कसा होतो? तर याच्यामध्ये त्याच्यातली जी हार्मोन्स आहेत म्हणजे संप्रेरके याच्यामध्ये म्हणजे अनियमितता दिसून येते आपल्याला. आणि मादीमध्ये जर पाहायला गेलं तर माज येण्याची जी क्रिया असते किंवा जे चक्र आहे ते अनियमितपणा येतो याच्यामध्ये. आणि नरामध्ये जे आहे शुक्राणू जे असतात त्यांचे गुणवत्ता ही कमी होते, तसं त्यांची गतिशीलता जी आहे तीसुद्धा कमी होते. मग या दोन्हीमुळे काय होतं की त्यांची प्रजनन क्षमता जी आहे किंवा प्रभाव जो आहे तो 20 ते 30% आपोआप कमी होतो, म्हणून मग प्रजनन कालावधी याच्यामध्ये वाढतो आणि दूध उत्पादन कमी होतं.
तो आपसुकच कमी होतो. मग असं होत असेल तर ह्या उष्णतेच्या ताणाचा मुकाबला करण्यासाठी काय म्हणजे काही औषधी आहेत का किंवा कशाचा वापर प्रभावी ठरू शकतो?
पर्यावरणामध्ये एवढ्या नैसर्गिकरित्या आपल्याला वनौषधी आपल्याला भेटतात, तर या वनौषधीमध्ये रासायनिक घटक असतात की जे रासायनिक घटकामध्ये विविध औषधी गुणधर्म आहेत की ज्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट नावाचा प्रकार असतो की जो काय करतो की जो ताण पडलेला आहे तो कमी करत असतो. तर सोबतच आपल्या वनौषधीमध्ये विटॅमिन्स, मिनरल्स हे सुद्धा त्याच्यामध्ये आहेत. तर आपण उदाहरणामध्ये पाहूयात की अशा वनस्पती आहेत की ज्या ताण कमी करतात. आपल्याला खूप छान प्रकारे माहिती आहे की अश्वगंधा, ब्राह्मी, तुळस ह्या ताण कमी करतात, शरीरावरती जो काही ताण पडला आहे तो कमी करतात. दुसरं येतं की आपल्याला जसं आता संप्रेरक आपण आत्ताच पाहिलं आपण संप्रेरकाच्या बाबतीमध्ये, तर यामध्ये दूध उत्पादनावरती जे आहे तर याच्यामध्ये आपण शतावरी द्यायला पाहिजे. अशा वेळेला आपण जे आपलं पशुधन आहे त्याला आपण शतावरी, अश्वगंधा हे आपण त्याच्यामध्ये आपण देऊ शकतो. तसंच आपण भेंडी आहे ते सुद्धा याच्यामध्ये दिलं जातं दूध उत्पादनासाठी. तसंच तांदळाची जी पेज आहे आपण जे लहान मुलांना देतो ते सुद्धा आपण जर या उष्णतेच्या ताणामध्ये आपण जर सुरुवातीलाच आपण जर दिलं तर ते सुद्धा याच्यामध्ये दूध उत्पादन वाढवण्यासाठी आपल्याला मदत करतं. तसंच प्रजनन क्षमतेमध्ये सुद्धा अश्वगंधा, शतावरी, जिवंती, शेवगा हे सगळे वनस्पती आपण याच्यामध्ये देऊ शकतो की जे संप्रेरकाचं संतुलन करण्यासाठी आपल्याला मदत करतात. अशक्तपणा येतो कारण याच्यामध्ये भूक यांची मंदावलेली आहे, मग अशा वेळी आपल्याला शतावरी, अश्वगंधा, ब्राह्मी असे वनस्पती जे आहेत आपण यांना दिले तर यांच्या शरीरातला जो अशक्तपणा आहे, जो ताण पडला तो आपल्याला कमी करता येतो.
बरोबर.
आपण याच्यामध्ये आणखीन एक असतं की प्रत्येक वनस्पती जी आहे त्याचं जे प्रमाण आपण ठरवलं तोच प्रमाण आपण सगळ्या पशुधनाला आपण नाही देऊ शकत, त्याच्या तब्येतीनुसार आपण त्याला आपल्याला द्यावं लागतं.
अच्छा, त्याच्या प्रत्येकीची तब्येत बघून. हां, कोणत्या फॉर्ममध्ये आपण ही औषधं देतो?
मॅडम आता प्रत्येक वनस्पती जी आहे ती वेगवेगळ्या प्रकारे, जसं आता मी म्हणलं तुम्हाला की नारळाचं पाणी द्यायचं तर आपण ते लिक्विड फॉर्ममध्ये आपण त्याला देणार तशाच तसे, म्हणजे ते त्याची कंडिशन काय, म्हणजे त्याची त्यावेळेशी कशी तो आहे, कुठल्या कंडिशनमध्ये आहे हे पाहून आपल्याला त्याला त्यावेळेला आपल्याला सुचवावं लागेल की ते कशासाठी आपल्याला द्यायचं एक्झॅक्टली.
फॉर्ममध्ये देणार. हां, साधारण आपलं असतं, आपण डॉक्टरकडे जातो, चेकअप करतो, ते सुचवतात, त्या पद्धतीनंच पशुधनाचं सुद्धा असतं असं म्हणायला हरकत नाही.
हो, म्हणजे आपला अशक्तपणा त्याला आता तुम्हाला जाणवायला लागला की पशुधनाला आता अशक्तपणा आलेला आहे, मग आपण त्यावेळेला जर आपण हायड्रेशन म्हणजे जे पाणी त्याच्या शरीरातलं कमी झालेलं आहे उष्णतेच्या ताणामुळं, त्यावेळेला आपण नारळाचं पाणी, तांदळाची पेज आपण 1 लिटर पाण्यामध्ये थोडं 1 चमचा मीठ टाकून त्याला हलवून जर दिलं तर त्याला छान प्रकारे ते वर आणण्यासाठी, एनर्जी येण्यासाठी येतं.
एनर्जी वाटेल.
आणि सोबत मग आपल्याला नाही त्याला आपल्याला त्याचा अशक्तपणा कमी करायचा, ताण होतो तो कमी करायचा, मग अशा वेळेला आपलं अश्वगंधा, शतावरी त्या त्या पशुधनानुसार पाहून आपल्याला ते त्याला देता येतं मॅडम याच्यामध्ये.
पशुधनाची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी सुद्धा हीच औषधी प्रभावी ठरतात का यासोबत अजून काही औषधी दिल्या पाहिजेत आणि त्यासाठी काही अशा बाबी आहेत की ज्या आपण लक्षात ठेवायला पाहिजेत, असं काही आहे का?
तर याच्यामध्ये अश्वगंधा, तुळस, अद्रक आहे, त्याच्यामध्ये ते सुद्धा गुणधर्म आहेत. तसंच तुती नावाची वनस्पती ती सुद्धा आहे, आवळा, हळद, तर यासुद्धा वनस्पती, कडुनिंब जे आपण सर्वीकडे आपल्याला आढळून येतं, कोरफड आहे आपल्याकडे जी उपलब्ध असते सहज आपल्या घरच्या घरी, नंतर लवंग आहे, काळे मिरे, म्हणजे जेवढा आपला किचनमधला जेवढा खजाना आहे तो सहज उपलब्ध असतो.
सहज उपलब्ध होतं.
तर या सगळ्यामध्ये जे आहेत रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे म्हणजे बळकटी देणारे शरीराला हे असे घटक आहेत. तसंच या रासायनिक घटकामध्ये असे एवढे गुणधर्म आहेत की जसं की जीवाणूविरुद्ध, विषाणूविरुद्ध, बुरशीजन्य विरुद्ध, तसंच त्याची तापमान शरीराला जे ताप आलेली आहे ते कमी करण्यासाठी, त्याची शरीरावरती आलेली सूज कमी करण्यासाठी, जखम झाली असेल ती भरून काढण्यासाठी असे विविध गुणधर्मांनी संपन्न असे हे वनस्पती आहेत मॅडम.
ग्रामीण भागामध्ये ह्या ज्या वनस्पतीजन्य औषधी आहेत त्या सहज उपलब्ध तशा होणाऱ्या आहेत, तर त्याचा उपाय करणं किती सोपं आहे त्यांच्यासाठी?
तर तिथं नैसर्गिकरित्या भरपूर सारे आपल्याला वनस्पती भेटून जातील. जसं आता आपण म्हणलं की तुळस ही प्रत्येकाच्या दारात असते, कोरफड असते, तर ह्या सहज उपलब्ध आहेत. इवन हळदसुद्धा असते काही जणांकडे, तर ह्या झाल्या सहज उपलब्ध. याच्यामध्ये काही पशुपालक जे आहेत त्यांच्या शेतामध्ये सुद्धा वनस्पती लावतात. जसं आपण पाहायला गेलं तर आंबा आहे, चिंच आहे, जांभळ आहे, आवळा येतो, कढीपत्ता आहे, शेवगा आहे, तर यामध्ये सुद्धा औषधी गुणधर्म आहेत, हे सुद्धा आपण लावू शकतो. नंतर आहे की ग्रामीण भागातील जे आपले शेतकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी की स्थानिक बाजारपेठेतून त्यांना हे वनस्पती त्यांना सहज उपलब्ध होतात. दुसरं आहे की पशुपालक, एखादा पशुपालक त्याच्या शेतात त्याचं उत्पादनही करतो, म्हणजे मोठ्या प्रमाणात करतो, तर त्या पशुपालकाकडनं आपण ते घेऊ शकतो. तिसरं येतं की जर कुठेच नाही आहे, माहीत नाही आपल्याला, पण एक आयुर्वेदिक दुकान असतं ज्याला आपण जडीबुटी, 14 पुडी, 12 पुडी असं त्याला संबोधलं जातं, तर अशा ठिकाणून सुद्धा आपण ते औषधी आणून आपण त्याला देऊ शकतो. नंतर आहे की काही वनस्पती न लावता सहज आपोआप उगवतात. त्याच्यामध्ये आहे अश्वगंधा, तीसुद्धा असं रोडच्या आलेली असते, ज्याच्यामध्ये दुसरी सदाफुली पण असते, तीही सहज येत असते. म्हणजे त्याला असं फार तुम्हाला कष्ट करून लावण्याची कुठंच हे नाही आहे, पण निसर्ग ती तुम्हाला देण दिलेली आहे. याच्यामध्ये तुळशीचा आपण चहा जसं आपण आपल्यासाठी करतो तशाचप्रमाणे आपल्याला पशुधनासाठी आपल्याला त्याचा काढा, चहा, आवळ्याचा, हळदीचा असं आपल्या घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने आपण करू शकतो आणि त्याला आपण देऊ शकतो.
बरं, आपण देऊ शकतो त्यांना.
नंतर आहे की काही आपल्या गावामध्ये काही लोकं पारंपरिक औषधी पद्धतीनं देतात, तर त्यामध्ये की ते काय करतात की त्यांना कशा पद्धतीने कुठलं औषधी द्यायचं हे त्यांना माहीत असतं.
हो,
त्याच्यामुळे ग्रामीण भागातल्या लोकांना फारसं अवघड नाही जाणार आहे की ह्या अशा वनौषधी देण्यासाठी वगैरे. आणि काही अशा किरकोळ अशा वनस्पती आहेत त्या दुर्लभ होत आहेत, तर अशा वेळेला मात्र पशुपालकांना त्याची शोधाशोध करावं लागेल, थोडं शोधावं लागेल आणि मग त्यांना ते नंतर भेटेल, म्हणजे त्यांना ते उदाहरणं थोडंसं विकत घ्यावं लागेल.
मग आता तुम्ही जी सांगतायत औषधं ती तशी सहज उपलब्ध होणारी आहेत, तर मग अशा औषधांचा वापर करताना नेमक्या काय बाबी लक्षात ठेवायला पाहिजेत?
योग्य प्रकारची निवड आपल्याला करता यायला पाहिजे पशुपालकांना, की आता सांगितलेलं आहे की हे आपल्याला वनौषधी वापरायची आहे, पण त्यांना माहीतच नाही की कुठली वनौषधी कशा प्रकारची दिसते, त्यासाठी त्यांना ते योग्य निवड करता यायला पाहिजे.
दिसते.
आणि त्यांनी जिथून कुठून ते विकत घेतलेले आहे तर ते खरंच प्युअर फॉर्ममध्ये आहे का हे त्यांना त्याचं माहीत असायला पाहिजे. नंबर दुसरा आहे की त्यांची गुणवत्ता, आपण जे म्हणतो क्वालिटी असायला पाहिजे, त्याचं प्युअर फॉर्ममध्ये असायला पाहिजे, त्याचं प्रमाण किंवा मात्रा, प्रत्येक गोष्ट ही प्रमाणामध्ये जर दिली असेल शरीराला तर ती घातक नसते, पण प्रमाणाच्या बाहेर जर दिली असेल तर ती नक्की शरीराला घातक होते.
ती घातक ठरू शकते.
म्हणून त्याचं प्रमाण आणि मात्रा ही आपल्या पशुपालकांनी लक्षात ठेवणं फार गरजेचं असतं.
तसंच शरीराचं, पशुधनाचं जे शरीर आहे त्याचं वय किती आहे, त्याचं वजन किती आहे हे सुद्धा त्यांना लक्षात ठेवावं लागेल. म्हणजे आपण सांगितलं की 75 ग्रॅम द्यायचं आहे, पण त्याचं वजन किती आहे हे गरजेचं आहे, त्याचं वय किती आहे हे लक्षात ठेवायला पाहिजे त्यांनी. म्हणजे एखादा ॲलोपॅथिक त्याला ट्रीटमेंट चालू आहे एखाद्या पशुधनाला आणि आपल्या पशुपालकाला असं वाटलं की नाही मला आयुर्वेदिक पण औषधी द्यायची आहेत आणि त्याने परस्पर तसं देऊ नये, कारण प्रत्येक जे औषध दिलेलं आहे आणि आपण वनौषधी पण देतोय त्याची रासायनिक क्रिया जी शरीरामध्ये होत असते, अशा वेळेला आपल्या पशुपालकांनी पशुवैद्यकीय डॉक्टरांशी सल्ला घ्यायला पाहिजे की असं असं सुरू आहे आणि मला हे परत द्यायचं आहे, असं त्यांनी त्यांच्याशी चर्चा करावी, जेणेकरून ते त्यांना सांगतील की हे आत्ता लगेच द्यायला पाहिजे का कालावधीनंतर द्यायचं आहे. तर याच्यामध्ये हे पण आपल्याला पाहता येतं. नंतर त्याची साठवण, म्हणजे आता आपल्याला एखादं पावडर फॉर्ममध्ये असेल तर त्याला आपण छान पावडर फॉर्ममध्ये त्याला पॅक करून आपल्या थंड ठिकाणी आपल्याला ठेवता येतं. पण आपल्याला जर आपण काढा काढलेला आहे, अर्क केलेला आहे त्याचा, तर हे जे आपण त्याला देतो चहा वगैरे बनवून वनौषधीचा, तर हे आपण बनवलं सकाळी आणि आपण संध्याकाळी, त्याच्यापेक्षा मी रेफर करेन की तुम्ही ताजे द्यावे पशुपालकांनी. पशुपालकांनी ताजे काढे काढावे आणि आपल्या पशुधनाला द्यावे की जेणेकरून त्याच्या शरीरावरती छान परिणाम लवकर आपल्याला दिसून येईल. पर्यावरणातलं हवामान कसं आहे तर त्यावरती सुद्धा काही वनौषधीची जी प्रभाव आहे तो अवलंबून आहे. तर हे आपल्याला आपल्या पशुपालकांनी लक्षात ठेवणे फार गरजेचं आहे.
साधारण किती कालावधीमध्ये आपल्याला हे परिणाम दिसायला लागतात आणि त्याचे दीर्घकालीन परिणाम कसे असतात?
एखाद्या पशुधनाची तब्येत जी आहे त्याच्या उष्णतेच्या ताणाचा आपण जर विचार करता जर लक्षात घेतलं, त्याच्या शरीरातलं पाण्याची लेवल जर कमी झाली असेल, पात्रता जर कमी झाली आपल्याला असं दिसून आलं, तर अशा वेळेला आपण नारळ पाणी त्वरित आपल्याला देता येतं. तसंच तांदळाची पेज जी आहे अशा वेळेला आपण दिलेलं खूप छान, आणि हे आपल्याला 2 ते 3 दिवस आपल्याला द्यायला पाहिजे. त्याचे त्वरित परिणाम होण्यासाठी आपल्याला असे पाण्याच्या थ्रू आपण जे दिलेत ना तर ते लवकर त्याच्या शरीरावरती क्रिया करतात. त्याच्यामध्ये मिनरल्स पण येतात आणि विटॅमिन्स पण याच्यामध्ये आले गेले, त्याच्यामुळे त्याला एक टॉनिक भेटतं आणि तो लवकर रिकवर होतो. मग अशा प्रकारची औषधे आपण लॉंग म्हणजे दीर्घकालीन आपण देत नाहीत. जसं आता अशक्तपणा आहे, प्रजनन क्षमता त्याची वाढवायची आहे, मग अशा वेळेला आपल्याला त्याला जे आपण देऊ औषधी, जसं अश्वगंधा, शतावरी म्हणलं मी, तर ही आपल्याला कमीत कमी 20 दिवस, 21-25 दिवसापर्यंत वगैरे आपल्याला ही दिली पाहिजेत की जेणेकरून त्याचा रोगप्रतिकारक शक्ती शरीरात निर्माण करायची आहे. आणि आपण हे जे देतो हे पावडर फॉर्ममध्ये वगैरे आपण ह्याला देतो, त्याच्यामुळे त्याच्या शरीरावरती क्रिया व्हायला थोडासा वेळ लागतो. म्हणून मग अशा वेळेस दीर्घकालीन त्याचा आपल्याला सांगितलं जातं की याच्यात त्याचा दीर्घकालीन उपचार करावा.
तर ह्या बाबतीत जनजागृती किंवा प्रशिक्षणासाठी काय प्रयत्न करता येईल?
सामाजिक जागरूकता अभियान प्रचार, तसंच महाविद्यालयीन शाळामध्ये वगैरे आपल्याला कार्यक्रम म्हणजे शैक्षणिक कार्यक्रम आपण घ्यायला पाहिजे. तर याच्यामध्ये आपल्याला ग्रामीण भागातील आणि शाळा महाविद्यालयामध्ये आपल्याला परिसंवाद म्हणजे चर्चासत्र, किंवा एखादं प्रशिक्षण वगैरे आपल्याला असं लोकांना सांगता यायला पाहिजे की त्याच्यामध्ये आपलं हे ही वनस्पती आहे, याचे हे फायदे आहेत, याचा असा उपयोग होतो, हे त्यांच्यापर्यंत आपण जायला पाहिजे. हा एक आहे. जसं दुसरा मुद्दा येतो याच्यामध्ये की सार्वजनिक ठिकाणी माहिती आपल्याला देता यायला पाहिजे. जसं आता हे सगळ्या वनस्पती ज्या घरच्या उपलब्ध आहेत अशा वनस्पतींचं छोट्याच्यामध्ये टिप्पणी आपल्याला करता येऊन एका पानावरती त्याला आपण एक पानाचं असतं लिफलेट वगैरे किंवा मग छोटी माहिती पुस्तिका असते, असं आपण सार्वजनिक ठिकाणी जर हे जर लोकांमध्ये आपण वाटप केलं, शाळामध्ये, महाविद्यालयामध्ये आणि सार्वजनिक ठिकाणी वगैरे आपण जर वाटप केलं, लोकांमध्ये याचा थोडासा जनजागृती केली तर नक्कीच याचा उपयोग होतो. नंतर आपल्या ग्राम पातळीवरती सुद्धा आपल्याला करता येतं. मग गावातल्या लोकांसाठी आपल्याला ग्रामपंचायत स्तरावरती एक आपल्याला लोकांना, गावातल्या लोकांना बोलवणे, त्यांच्यासमोर हे वनस्पती म्हणजे त्यांच्या गावामध्ये कुठल्या वनौषधी ह्या उपलब्ध आहेत हे आपल्याला पाहून त्याच वनौषधी तिथं आणणे, लोकांना दाखवणे, त्याची निवड कशी करायची, ह्या औषधीचा काय उपयोग आहे हे त्यांना ते आपल्याला दाखवता येईल आणि त्यांना ते सांगता येईल की ही याची निवड कशी करायची, कारण वनस्पतीसुद्धा ओळखता यायला पाहिजे आपल्याला, हे खूप महत्त्वाचं येतं.
ओळखता आल्या पाहिजे.
आणि त्याची निवड कशासाठी करायची आहे आपल्याला हे लोकांना थोडक्यात आपल्याला तिथं सांगता येईल वगैरे. छोटे छोटे व्हिडिओ आपल्याला करून की ज्याच्यामध्ये आपल्याला वनौषधीचा उपयोग जो आहे कशासाठी करता येऊ शकतो, काय करता येईल, असे आपण जर डिस्प्ले जर केले आपण जागोजागी तर थोडं लोकांमध्ये अवेअरनेस येईल, म्हणजे जागृती येईल की आपल्याला हे वापरता येऊ शकतात, लोकं त्याचा विचार करतील आणि लोकं त्याच्याकडे वळतीलसुद्धा. नंतर आहे आपल्याला शाळा महाविद्यालयीन जे आपली मुलं आहेत त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये जर याचा जर समाविष्ट केला, म्हणजे उदाहरणार्थ की बाबा ही वनस्पती औषधी जी आहे की याचा उपयोग याच्यासाठी केला जातो किंवा ह्या औषधीचा प्रमाणाच्या बाहेर गेल्यानंतर त्याचे दुष्परिणामसुद्धा होतात, हे सुद्धा लोकांमध्ये सांगणं गरजेचं असतं. तर हे आपल्याला जर आपण अभ्यासक्रमामध्ये जर दिलं तर मुलं लहान असल्यापासूनच त्याच्याकडे पाहतील की घरगुती जे काही औषधं आहेत ते अगोदर घेतल्या जातील.
बरोबर.
आणि मुलांमध्ये एक येईल की पर्यावरणाचं संरक्षणसुद्धा आपण करायला पाहिजे, हे मुलामध्ये आपण लहान असल्यापासूनच आपण त्याच्यामध्ये बिंबवता येईल आपल्याला. नंतर आहे की ज्या गावामध्ये एखादा पशुपालक घरगुती औषधोपचार करतोय, वनौषधी वापरतोय, तर मग अशा माणसाला आपण त्या गावातल्या सगळ्या लोकांच्या समोर आपण त्याला पुढे आणायला पाहिजे, त्याचा सन्मान करायला पाहिजे आणि लोकांना सांगायला पाहिजे की हा जो पशुपालक आहे हा वनौषधी वापरतो आणि हा त्याच्या गाई म्हशी जे आहेत आपले त्याचे, तर तो त्याचे पशुधन त्याने चांगल्या प्रकारे सांभाळलेला आहे आणि तो एक समृद्ध शेतकरी झालेला आहे. असं जेव्हा आपण लोकांसमोर त्याचे उत्स्फूर्त एक आपण उदाहरण दिलं तर लोकांना प्रोत्साहित आपल्याला याला करता येतं मॅडम.
हो, आदर्श असेल, त्यांना प्रोत्साहित करता येईल.
आणि जसे सार्वजनिक आरोग्य कार्यक्रम वगैरे असतात तर अशामध्ये सुद्धा आपण जर छोटंसं जर आपण एक छोटंसं आरोग्याविषयी म्हणजे पशुधनासाठी आपण जर ह्याच्यात ठेवलं की वनस्पतीच्या हे जे आहेत वनस्पतीजन्य औषधी, तर याबद्दल आपण माहिती सांगितली तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला हे करता येईल.
ह्या औषधी द्रव्यांचा वापर करताना काही विशेष काळजी घ्यावी लागते का?
पशुधनाचं जे शरीराचं वय आहे ते सुद्धा त्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. आणि जेव्हा ते औषधी एखादी बनवलेली आहे, म्हणजे पातळ याच्यात आहे, त्याला ती पाजवायची आहे पशुधनाला, तर त्यांनी घाई करून याला पाजवता नाही यायला पाहिजे. सावकाशपणे त्याला ते औषध पाजवायला पाहिजे, कारण त्याला ठसका लागू शकतो, त्याच्या एकदम फुफ्फुसामध्ये जाऊ शकतो.
हो,
हे त्यांनी अशी लहानशी काळजी करायला पाहिजे. आणि जे काही बनवून ठेवलेलं आहे, त्यांनी जर बनवून ठेवलं आणि तो चुकून हे झालं तर त्याला खराब पण होऊ शकतं, म्हणजे जास्त तापमानामध्ये हे औषधी खराब पण होतील. त्यासाठी मग ताजे ताजे जर बनवले आणि ते जर दिले तर अतिशय छान होईल.
तर त्याचं पुन्हा इन्फेक्शन होणार नाही, म्हणजे त्याच्यापासून काही जीवजंतू तयार होणार नाही, खराब होणार नाही.
हां, त्याच्यापासून काही होणार नाही, काही नाही.
याशिवाय याच्यासोबत अजून काही पूरक उपाययोजना आहेत का?
खेळती हवा असायला पाहिजे गोठ्यामध्ये जे आहे. गोठा हा उंच असावा की जेणेकरून एकदम ऊन जे आहे खालीपर्यंत येणार नाही आहे, म्हणजे हवा खेळती राहील त्याच्यामध्ये. नंतर आहे की त्याचं छप्पर जे असतं गोठ्याचं, त्याला पांढरा कलर आपण मारायला पाहिजे वरून. तसं त्याच्यावरती जे आहे पाचट असतो, खेड्यामध्ये भेटतो, पाचट असतात किंवा तुराटे असतात, पालापाचोळा असतो, त्याच्यावरती जर टाकलं आपण त्याच्यावरती तर काय होतं की जे काही सूर्याचे किरणं वरती पडतात ते परावर्तित होतात, त्याच्यामुळे खाली तापमान त्याचं जास्त येणार नाही आहे. आणि हा गोठा जो आहे हा उत्तर दक्षिण असावा की जेणेकरून याच्यात सावली असते, एकदम डायरेक्टली ऊन जास्त प्रमाणात येणार नाही आहे. तसंच याच्यामध्ये ऊन जेव्हा वाढत चाललेलं आहे तर मग याला बाहेरच्या बाजूनं एक आर्टिफिशियल आपल्या शेडनेट वगैरे जे आहे आपल्याला ते करता येते, जेणेकरून सावली आतमध्ये येईल वगैरे अशा प्रकारची, किंवा गनपाटे वगैरे किंवा असे एखादे पातळ वगैरे जे असतात पोते वगैरे खेड्यामध्ये, तर ते पाण्यामध्ये भिजवून ते जर लावले तर येणारे जी वाऱ्याची झुळूक आहे ती थंड वारामध्ये येईल आणि एक साध्या ह्याच्यामध्ये त्याला करता येईल. पण शहरी भागामध्ये जे काही गोठे असतील त्यांना एवढी जर हवा मिळत नसेल, म्हणजे पॅक असतील, तर त्यावेळेस एक्झॉस्ट फॅन पण त्यांनी लावता येतो त्यांना. वरती जसं पाण्याचे फवारे मारता येतात, फॅनी लावायचा, पाण्याचे फवारे ठेवायचे, म्हणजे हे एक गोठ्याची रचना करता येते. सोबत आहे की थंड पाण्याची मुबलक व्यवस्था गोठ्यामध्ये असावी, जेणेकरून त्यांना पाणी पिण्यासाठी येता यायला पाहिजे. नंतर आहे की चारा जो आहे, आपण चारा खाण्यासाठी त्यांना सकाळ आणि संध्याकाळ जेव्हा तापमान कमी असतं अशा वेळेला आपण त्यांना चरायला सोडायला पाहिजे. तसंच त्यांना आत जर पॅक असतील तर त्यांनासुद्धा आतमध्ये चारा मुबलक प्रमाणामध्ये मिळावा आणि आतलं तापमान कसं आपलं थंड करता येईल हे आपण तितकं पाहायला पाहिजे.
पाहिलं पाहिजे,
येस. आणि सोबत आहे की जर मुक्त संचार गोठा असेल, जागा जर असेल तर मुक्त संचार गोठा आपण करू शकतो. याच्यामध्ये बाजूला झाडं लावायची आपल्याला, की जसं आता आपण उल्लेख केला की नीमचं लावता येतं, आवळ्याचं पण लावता येतं, म्हणजे तुम्हाला वनस्पतीजन्य औषधी तुमच्याकडे येऊन जातील आणि तुमच्या ह्याच्यामध्ये ते पण म्हणजे सावली पण त्याला मिळेल.
म्हणजे दोन्ही कामं होतील.
आणि त्याच्यामध्ये करते वेळेस म्हणजे मुक्तसंचार गोठ्यामध्ये आपल्याला काय करता येतं, पाणी पिण्यासाठी आपल्याला सिमेंटचे जे भेटतात ते आपल्याला ठेवायला पाहिजे. आपण मेटलचे नाही ठेवायचे, मेटलचे लवकर गरम होतात, पण सिमेंटच्या ह्याच्यामध्ये जर ठेवलं आपण तर ते थंड राहतं. किंवा मग आपल्याला माठ आपण जे म्हणतो मातीचा वगैरे, तसं आपल्याला करता येतं, मग त्याच्यामधलं पाणी सुद्धा थंड लागतं. मग हे आपल्याला अशा प्रकारचे एक मुक्तसंचार गोठ्यामध्ये आपण ते करू शकतो. नंतर येतं की आपल्याला जसं म्हणलं की विशेष करून म्हशींची काळजी आपल्याला जेव्हा तापमान वाढलेलं आहे त्यावेळेला आपल्याला खास करून घ्यावे लागते, कारण त्यांच्यामध्ये तापमान नियंत्रित करण्यास त्यांना शरीराला अडचण होत असते, कारण घाम जास्त प्रमाणात स्त्रवणाऱ्या ग्रंथी जे आहेत ते कमी प्रमाणात त्यांच्यामध्ये असतात. त्याच्यामुळे त्यांना जर आपण पाहिलं की जेव्हा तापमान वाढलेलं आहे अशा वेळेला आवर्जून तुम्ही जर पाहिलात की पशुधन जे आहे हे पाणी शोधत असतं, पाण्याच्या स्रोताकडे जातं, तर याच्यामध्ये जास्त प्रमाणात म्हशी ज्या आहेत त्या पाण्यात बसलेल्या असतात, कारण त्यांना त्यांच्या आतलं जे तापमान आहे तर ते नियंत्रित करतात, ते त्यांचं तापमान नियंत्रित करतात म्हणून ते पाण्यात बसलेले असतात.
बऱ्याच वेळेला आपण बघतो.
मग आपल्या गोठ्याच्या भोवताली आपल्याला जर करता आलं की छोटंसं पाण्याचं वगैरे की जेणेकरून त्यांना आतमध्ये बसता येईल आणि त्यांचं तापमान त्यांना नियंत्रित करता येईल, असं आपण जर केलं तर ते खूप छान होणार त्याच्यामध्ये. नंतर येतं की तुम्ही जर पशुपालकांनी त्यांच्या गोठ्यामध्ये जर थर्मामीटर लावलं जेणेकरून त्यांना गोठ्यातलं तापमान त्यांना समजलं की इतकं तापमान झालेलं आहे, तर त्यांना ते तापमान नियंत्रित करता येईल. हे पण फार महत्त्वाचं याच्यामध्ये. तसंच आहे की दुसरं बायपास स्टार्च म्हणून भेटतं, तर हे आपण याच्यामध्ये जर दिलं जेव्हा तापमान वाढलेलं आहे तर यावेळेला काय होईल की ते त्यांच्या शरीरामध्ये जास्त ऊर्जा निर्मिती म्हणजे उष्णता आणखीन होणार नाही. पचनक्रिया जेव्हा होते ना तेव्हा आणखीन उष्णता तयार होत असते, म्हणून आपण शक्यतो करून सकाळी किंवा संध्याकाळी आपण चरायला सोडायचं किंवा त्यांना खाण्यासाठी आपल्या गोठ्यामध्ये सकाळ संध्याकाळीच द्यायचं त्यांना.
बरोबर,
तर ह्याप्रमाणे आपल्या ह्याच्यामध्ये करता येऊ शकतं. मग या सर्व गोष्टी तर आपल्या पशुपालकांनी जर तापमान आर्द्रता निर्देशांक जर काढला, त्यांच्याकडे त्यांनी जर पाहिलं की तर तापमान एवढं वाढतं, आर्द्रता एवढी आहे माझ्या गोठ्यामध्ये, हे त्यांनी हे आवर्जून पाहावं आणि त्यानुसार त्यांना मग पुढे पाऊल टाकतात. म्हणजे धुवून पाणी टाकून देतात भात करण्यासाठी, तांदूळाचं भात करण्यासाठी, तर ते सुद्धा पाणी त्याला पाजवता येतं त्याच्यामध्ये मीठ टाकून वगैरे. जर तसं नसेल, तुम्ही विकत आणले तांदूळ असतील त्याला त्या वॉशआउट करा, म्हणजे धुवून टाका त्यांनी आणि त्याचं पेज करायची जे आपण लहान मुलांना देतो त्याच्यामध्ये मीठ टाकून त्यांनी ते जर देत गेले तर त्यांना ताण पडणार नाही, त्यांच्या शरीरातलं जे पाणी कमी होतं तर ते पाणी कमी पडणार नाही आहे आणि त्यांचा जो अशक्तपणा किंवा एकदम सडनली होतं तर त्यांच्या शरीरावरती असा ताण पडणार नाही.
होणार नाही. या विषयाच्या अनुषंगानं आमच्या शेतकरी बांधवांना काय सल्ला द्याल?
आपला गोठा जो आहे तो एकदम असा खेळती हवा असणारा असावा. पाण्याची स्वच्छ आणि थंड पाणी देण्याचा शेतकरी बांधवांनी प्रयत्न करावा आपल्या पशुधनासाठी. नंतर आहे की त्यांचे लसीकरणसुद्धा जे सांगितलेलं असतं, वारंवार असतं की हे लसीकरण करायला पाहिजे, तर सांगितल्यानुसार जे काही लसीकरणाचं आहे तक्ता दिलेला असतो त्याप्रमाणे त्यांनी जर तो करून घेतला तर तो ताण पडणार नाही आहे. नंतर आहे की जंत निर्मूलनसुद्धा असतं मॅडम, की जंत निर्मूलन जर केलं असेल तर काय होईल की ताण शरीरावरती जो पडतो तो पडणार नाही. गोठ्याच्या अवतीभोवती जर झाडं लावून म्हणजे जागा असेल तर त्यांनी ते सुद्धा करावे. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी जसं आपण सांगितलं तर त्या वनौषधी आपल्याकडे उपलब्ध आहेत त्यांनी त्या द्याव्या. त्याच्यामध्ये जर आपल्या पशुपालकांनी पर्यावरण जर वाचवलं तर नक्कीच आपले प्राणींचे आरोग्य आपल्याला वाचवता येईल आणि जर सशक्त जर पशुधन झालं तर आपले सर्व शेतकरी बांधव हे समृद्ध होतील.
मॅडम, आपण आज म्हणजे उष्णतेच्या ताणापासून आपल्या पशुधनाचं कसं त्यांना वाचवावं आणि त्यांची रोगप्रतिकारक शक्ती कशी वाढवावी आणि त्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे, वनस्पतीजन्य औषधांचा वापर कसा केला पाहिजे, याविषयी अतिशय सविस्तरपणे साध्या सोप्या शब्दामध्ये आपण माहिती दिली. त्याबद्दल आपले आमच्या संपूर्ण टीमच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद मानते.
धन्यवाद मॅडम. धन्यवाद.
नमस्कार.